देव आपण करवंटी पेटेत ठेवली आहे धूप करण्यासाठी. Hi friends, welcome to my YouTube channel. आज मी एक नवीन व्हिडिओ आणतो आहे. आज आपण देवासाठी हार करणार आहोत आणि उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी घरीच हार बनवतो देवासाठी. आणि ट्रिशा पण आपल्याला आज मदत करणार आहे हार ओवायला. पाहूया मग ट्रिशा आपली कशी हार बनवते आहे आणि आपण पण हार बनवूया.
पण मला पण आवडत नाही करायला.
हो, तू हार बनवणार ना मोठी झाली की?
तुमची मदत करणार
हो हो
आणि तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवायचे, ठीक आहे?
हो.
माझ्या पप्पाच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आठवणीने. नाही होत आहे.
सावकाश. ट्रिशाने एक छोटासा हार ट्रिशाने बनवला आहे आणि आपला एक हार तयार झाला आहे.
इकडे वरती पाहिजे ना.
दुसरा बनव. आपला पण एक, माझा पण एक छोटा हार झाला आहे देवासाठी. असे आपल्याला 4 हार करायचे आहेत. ते नको
हे बघा, माझा एक हार झाला इकडे.
वरती लावा. अशा प्रकारे आपले हार झाले आहेत बनवून रेडी.
माझ्याकडे द्या, मला.
ही आपण चाफ्याची फुलं स्वामींसाठी आणली आहे आणि ही रेडीमेड कंठी आणली आहे स्वामींसाठी. उद्या गुरुवार आहे म्हणून स्वामींना कंठी आवडते म्हणून. आपले हार बनवून झाले आहेत व आता आपण देव पुसायला घेत आहे, म्हणजे देव आपण साफ करत आहे. त्यासाठी मी खास करून कोलगेटची पावडर वापरतो देव साफ करायला. देव साफ करायला मी खास करून हा ब्रश वापरतो आहे. हा नवीन ब्रश आहे.
तुम्ही पाहू शकता ही मूर्ती बाळकृष्ण महाराजांची मूर्ती आहे. जो आपला दादरचा स्वामी मठ आहे तो ह्या बाळकृष्ण महाराजांनी बांधला आहे व ही मूर्ती मला नितीन पन्हाळे यांनी दिली आहे. त्यांचे माझ्यावरती खूप उपकार आहे. ही मूर्ती जी आहे ती एका मावशीची होती. ती मावशी आपली मठामध्ये नेहमी यायची. तिने ही मूर्ती नितीन पन्हाळे यांना दिली होती.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री
आता आपण हे साफ पाण्याने धुवून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
तुम्ही पाहू शकता मूर्ती किती चांगल्या प्रकारे साफ झाली आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
आता आपले देव चांगले साफ करून झाले आहे व आता आपण देवांना आपल्या देवाला स्थापन करूया.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
देवाच्या साफ केलेल्या मूर्त्या आता आपण देवाला स्थापन केल्या आहेत व आता आपण त्यांना हार घालून एक धूप अगरबत्ती दाखवून naivedya दाखवूया. आपण हे अष्टगंध वापरतोय रेडीमेड.
स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ.
तुम्ही देवाला गंध लावताना नेहमी हेच बोटं वापरा, करवंदीच्या पुढचं.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
स्वामींना आवडणारी चाफ्याची फुलं माताश्रीसाठी खास आणली आहे.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मी देवाच्या बत्तीला तूप वापरतो.
श्री स्वामी समर्थ.
हे हिनाचं अत्तर आहे, हे आपण देवाला लावत आहे आता.
श्री स्वामी समर्थ.
पहिलं स्वामींना लावून घेऊया.
श्री
त्याचा वास एकदम सुंदर असतो.
समर्थ. श्री स्वामी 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 समर्थ.
आता आपण स्वामींना आणि देवाला naivedya दाखवूया.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामींना आवडते अशी purnpoli आपण आणली आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
अशा प्रकारे आपली पूजा झाली आहे. आता आपण धूप दाखवून घेऊया. आपण करवंटी पेटत ठेवली आहे धूप करण्यासाठी.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पाहू शकता, हा समोर औदुंबर आला आहे आपल्याकडे. आपण ह्याला लावलं नाही आहे, तरी पण आपल्या इथे घरी आला आहे तो. आणि खूप छोटंसं झाड होतं आणि आता खूप मोठं झालं आहे.